नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे परत एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्यासाठी विठ्ठलवाडीमध्ये. म्हणजेच हे विठ्ठलवाडी गाव म्हणजे माझ्या आजीचे गाव आहे. तर चला आपण जाऊ, काय विशेषता आहे इथे. आज आषाढी एकादशी असल्यामुळे एक विठ्ठलाचे मंदिर आहे. ते खूप छान मंदिर व खूप प्राचीन काळातील मंदिर आहे. तर जाऊ तिथे व बघू कसे आहे मंदिर.
नंबरवर पाठवतो व्हिडिओ.
माझ्या मित्राच्या सल्ल्यानुसार आपण आता मराठीतून व्हिडिओ बनवणार आहे. तर हे आहे हनुमानाचे मंदिर. हे खूप विठ्ठलाचे मंदिर व हनुमानाचे मंदिर एकाच टायमाला बनेल आहे. मी याचा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे आता. रहस्यमयी विठ्ठलवाडीचे मंदिर हा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. बघा हनुमान किती आता सिंदूरचे खूप थर झालेले आहेत, त्याच्यावर खूप लेअर झालेले आहेत. आपण जर हनुमानाच्या मंदिराच्या दरवाजापासून सरळ बघितलं, आता हे भिंती वगैरे आहेत म्हणतात व हे लोक पण जत्रा असल्यामुळे, तर आपल्याला हनुमानाच्या मंदिराचं गेट व विठ्ठलाच्या मंदिराचं गेट हे सरळ दिसेल. आपण दुसरीकडे जर गेलो तर हनुमानाचं मुख हे दक्षिण दिशेकडे असते, परंतु विठ्ठलवाडीला फक्त हनुमानाचे जे मुख आहे ते विठ्ठलाच्या मंदिराच्या दिशेने आहे, म्हणजेच पश्चिम दिशेला आहे. आपण बघू पुढे काय काय दिसते आपल्याला. हे आज इथे जत्रा पण आहे, लेकरं खूप एन्जॉय करत आहे. काही जम्पिंग जपाकवर उड्या मारत आहे, तर काही धोतर दुकानात काही घेत आहे. जाऊ आपण, आपल्याला नंतर बघू आपण जत्रा वगैरे. Bye.
अरे आता 4 दिवस झाले चालू केलं.
हे बघा, हे बघा, वाचलं ना, हे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला आपण विठ्ठलाचे दर्शन घेऊ. हे झाड पण आत्ता इतक्यात लावले झाड, तेव्हा नव्हते. फक्त विठ्ठलाचं मंदिर, हनुमानाचं मंदिर व बाहेर गावला याचाच थोडं बाजूला एक गाव आहे पांगरखेड नावाने, तिथे एक खंडोबाचं मंदिर. हे त्या हिशोबाने त्या लोकांच्या ऐकल्याने मी जी गोष्ट ऐकली ती म्हणजे विठ्ठलाचे मंदिर, हनुमानाचे मंदिर, एक विहीर ती जी पहिली दाखवली ती व खंडोबाचे मंदिर हे एका रात्रात बनलेलं आहे. तुम्हाला फुल व्हिडिओ पाहायचा असेल या रहस्यमयी गावाचा तर तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर जाऊन. आता 9 वाजलेले आहेत, 9:23 म्हणजे आता 9:30 वाजत आहेत. चला मंदिराचं गेट जे ते खूप छोटं आहे. बघा इथं आपला हे कोरेले गणपती, गणपती कोरेले. बघा इथं छोटा गणपती कोरेले, त्याच्या हिशोबाने मोठ्या वरचा गणपती कोरेले. इथं भक्त मस्त दर्शन घेत आहेत, कोणी बसून उठत आहेत. चला आपण पण दर्शन घेऊ. हे बघा विठ्ठल हा इकडे बाजूला हनुमान, हे आपला लहान बाळ दर्शन घेत होतं म्हणून आपण थोडं बघू दुसरे काय काय. ज्या ज्या एक एक जे हे आर्किटेक्चर हे त्या पहिल्या जुन्या काळातलं आहे, जे कुणालाच नाही माहीत की कोणत्या काळातलं आहे. मी याची गोष्ट पण आहे ती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगून दिले. बघा या आर्किटेक्चर किती जुनं आहे, सेम लगे मेजरमेंट कसे घेतले असेल त्या काळातल्या लोकांनी, तुम्हीच बघा. सेम ज्या भिंती आहेत त्या पण सारख्याच दगडाने बनविले आहेत, ज्या तिच्यात खिडक्या बनवल्या त्या पण सारखाच व दरवाजा हनुमानाच्या मंदिराचा व विठ्ठलाच्या मंदिराचा सारखाच आहे. इथं गजानन महाराजचा फोटो व इकडे विठ्ठल रुक्माईचे आता आपण दर्शन घेऊ. याचे दर्शन झालेले आहे आता घेणे, आता आपण पण घेऊ. तुम्हाला बघा ना, घरी बसल्या तुम्हाला दर्शन घेता यायला लागलं. पुढच्या एकादशीला तुम्ही देखील या विठ्ठलवाडीला. हे बघा, हे दरवाजा आहे, किती जुना आहे हा दरवाजा. दरवाजाला आतापर्यंत दरवाजा बदलला पण नाही. जो दरवाजा ते त्या काळात बनवला होता तोच दरवाजा या काळात देखील आहे. हे बघा आता इथं प्रसाद वाटप वगैरे चालू होईल आता थोड्या वेळच्या ना, आपण नंतर येऊ. इथं ते प्रसाद बनवायची तयारी चालू आहे, तिकडं मिरच्या वगैरे कापणं. आपण आता पहिल्यांदा जाऊ खाली, बाकीचं तुम्हाला दुसरं पण काही दाखवायचं आहे मला. 2-3 व्हिडिओ येणार आहे आज आपल्या चॅनलवर. हे बघा, हे बघा जे कळस आहे तो पण त्याचे आर्किटेक्चर बघा ना. हा जो नंदी आहे तो फक्त आपल्याला दिसेल हनुमाना, म्हणजेच जो आपला महादेव असतो, महादेवाच्या पुढे आपल्याला नंदी दिसेल. पण एकमात्र जगातलं असं मंदिर ज्याच्या चारी दिशेने 4 नंदी आहेत, ते म्हणजे ते नंदी याच्यासाठी बनवले होते की मंदिराचं रक्षण व्हावं. आपण आता ते जे ती जी बाकीची चर्चा आहे रहस्यमयी काय काय कशासाठी बनले होतं हे आपण तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओ सांगेलच आहे, रहस्यमयी विठ्ठल मंदिर. आता ऐका मग आता दिंडीचे आवाज.
थांब नव नाही बंद करून दे. आवाज. सेल्फी घे ना सोम दादा. दे ना.